नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण अ, द्रव्य पदार्थाचं मोजमाप कसं करायचं याचं प्रात्यक्षिक बघणार आहोत. तर अ, आज आपण बघतो आजच्या काळामध्ये ज्या काही अ, मोजमाप करायचे जेवढे काही द्रव्य पदार्थ आहेत त्याच्या डायरेक्ट पिशव्या दिल्या जातात, हो की नाही? जर उदाहरण घ्यायचं असेल तर दुधाचं उदाहरण आपण घेऊ शकतो. अ, म्हणजे दिवसाची सुरुवातच अशी होती, जर आपल्याला दूध बॅग जर आणायची असेल तर आपण जातो, दूध बॅग आणतो. मग तिथं दूध बॅग जर तुम्हाला आणायची असेल, प्रत्यक्ष तिथं मापांचा वापर केला जातो का? तर नाही केला जात, हो की नाही? तर मग त्या दूध बॅगेवर अं, काय माप असेल दुधाचं ते अं, लिहिलेलं असतं, दोनशे एम एल, अडीचशे एम एल, हो की नाही? पण आपण प्रात्यक्षिक त्याचा वापर केलेला नाही आणि ते बघितलेलं पण नाहीये. शंभरापैकी फक्त दोन तीनच घरामध्ये जर बघितलं तर आपण प्रत्यक्ष त्या मापांचा वापर केला जातो. पण हे विद्यार्थ्यांपर्यंत पण ही गोष्ट यायला पाहिजे, म्हणून आज आपण याचं प्रात्यक्षिक बघणार आहोत. तर मग सगळ्यांनी मापा बघितलेत का हे? हं. तर मला सांग बरं, हे माप किती एम एलचं आहे?
हजार
व्हेरी गुड. किती? एक हजार एम एलचं. हे किती आहे सांग बरं प्रांजल?
पाचशे एम एल.
Very good. हे माप किती एम एलचं आहे नंदिनी?
दोनशे एम एल.
समीक्षा, हे माप किती एम एलचं आहे?
शंभर.
Very good. हे किती एम एलचं आहे?
पन्नास एम एल.
पन्नास एम एलचं. मग बघा, गरजेनुसार आपल्याला ह्या एम एलचा, ह्या मापाचा वापर करायचा आहे. जर कुणाला एक हजार एम एलची गरज असेल तर एक हजार द्यायचे, जर पाचशे एम एलची गरज असेल तर पाचशे एम एल द्यायचे. मग मला सांगा प्रांजल, मला सांग, हे किती एक हजार एम एलचं माप आहे, तर ह्या एक हजार एम एल मापामध्ये ह्या पाचशे एम एलची किती मापं टाकल्यानंतर याचं मेजरिंग होणार आहे बरं?
दोन.
दोन मापं. बरं टाकून बघ बरं याच्यात दोन मापं. किती मापं टाकावं लागतील आपल्याला एक हजार एम एल मध्ये पाचशेचे दोन माप? किती माप टाकले याच्यात आपण? एक हजार एम एल कंप्लीट होण्यासाठी पाचशे एम एल चे आपल्याला किती माप टाकावे लागले याच्यात? दोन माप टाकावे लागले.
दोन.
टाक त्याच्यात हे. मग तुम्हाला आता जर आपल्याला प्रात्यक्षिक जर बघितलं आपण, हो की नाही, मग तुम्हाला जर म्हटलं मी सांगा बरं एक हजार एम एल मध्ये किती मापं टाकावे लागतील पाचशे, मग तुम्हाला ते टाकता आले पाहिजे. तर आपल्याला पाचशेचे पाचशे एम एल चे दोन माप आपल्याला एक हजार एम एल कंप्लीट होण्यासाठी टाकावे लागतील. मग मला सांगा किती एम एलचं माप आहे हे? दोनशे एम एलचं माप. किती एम एलचं माप आहे? दोनशे एम एलचं.
दोनशे एम एल.
मग हे एक हजार एम एल मध्ये आपल्याला दोनशे एम एलची किती मापं टाकावे लागतील बरं?
पाच.
पाच मापं टाकावं लागतील. हा टाका, करा एक हजार एम एल कंप्लीट दोनशे एम एल में. फास्ट फास्ट टाका. आता बघा, प्रात्यक्षिक करण्यात खूप फरक आहे. आता तुम्ही ऍक्टिव्हिटी केली आहे म्हणजे तुम्हाला आता असं गरजेचं नाही, म्हणजे तुम्हाला हे सर्व गोष्टी येणं गरजेचं आहे सध्याच्या काळामध्ये, हो की नाही? तीन झालेत आपले माप.
Very good. किती माप मोजले तू? पाच. त्याच्यात टाका ते. हम्म. आता मला सांगा, ह्या एक हजार एम एल मध्ये एक हजार एम एल मध्ये शंभर एम एल चे किती मापा टाकल्यानंतर एक हजार कंप्लीट होईल बरं?
दहा.
व्हेरी गुड. किती?
दहा.
दहा. तर मग मग मला सांगा, तर पाचशे एम एल पाचशे एम एल मध्ये आपल्याला शंभरचे किती माप टाकल्यानंतर पाचशे एम एल पूर्ण होणार आहे बरं?
पाच.
पाच. ओके, कर मेजर. किती माप टाकल्यानंतर पाचशे एम एल कंप्लीट होणार आहे? किती एम एल चे टाकल्यावर?
शंभर.
शंभर एम एल चे टाकल्यावर. Very good. टाक त्याच्यात. समजलं सगळ्यांना?
हो.
एखाद्या द्रव्य पदार्थाचं जर आपल्याला मोजमाप करायचं असेल तर आपल्याला ह्या टूल्सचा काय करावा लागतो? वापर करावा लागतो. Thank you.